जयराम पिंडे यांच्याबद्दल बहुतेक आपल्याला कल्पना नसेल, सांगतो. जयराम पिंडे हे शहाजी महाराज यांच्या दरबारातील कवी, छत्रपती शिवाजी महाराज यांचे समकालीन, तसेच ते छत्रपती शिवाजी महाराजांसोबत 1670 ते 1673पर्यंत होते. त्यामुळे शिवाजी महाराज कसे होते हे त्यांनी अत्यंत जवळून पाहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज कसे होते या संदर्भात त्यांनी आपल्या राधा माधव विलास या संस्कृत ग्रंथामध्ये एक विशेषण वापरलं आहे, ते असं: कलियुग सकल प्रबल यवन बल वनविदलन कर कलित करवाल. म्हणजे कलियुगात प्रबळ झालेल्या या यवनांना म्हणजे मुसलमानांना कापून काढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हातात तलवार घेतली आहे. हे जयराम पिंडे या समकालीन व्यक्तीचं मत आहे, हे लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज हे म्लेंछशाही दीक्षित होते, कारण या जिहाद्यांनी लाखो हिंदूंची हत्या केली, लाखो हिंदू स्त्रियांवर बलात्कार केले, त्यांची अब्रू लुटली, हिंदूंची हजारो मंदिरे पाडली, देवाधर्माची विटंबना केली आणि हे सर्व थांबवण्यासाठी या यवनांना मारणं, त्यांचा संपूर्णपणे नाश करणं ही काळाची गरज होती. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हातामध्ये तलवार धारण केली. हे समकालीन पुरावे असताना आपण छत्रपती शिवाजी महाराजांना सेक्युलर म्हणावं यासारखी दुर्दैवी गोष्ट दुसरी कोणतीही नाही.